चालत.
कशाला ठेवतोय?
चालत.
चालत पण काय कशाला टाकायला लागलाय शेंगदाण?
खातायला.
खारुतायला?
हा.
कुठं आहे त्या खारुताय?
हाय व.
कुठं वर झाडावर?
हा.
होय.
हो.
मग रुद्र, तू रोज शेंगदाण टाकतो का?
हा.
टाक बघ, कसा टाकतो बघ. होय.
हा.
खारुताईसाठी शेंगदाण ठेवतोय.
हा.
चल.
हा.
काय करतोय आता? हम्म? राव पसरून ठेव माझी खाते. हां, गोळा करून ठेवतोय. चल आयला. टाकलं का आता? आता खारुताई येते द्या का? खारुताई येऊन खाते द्या? रोज खाते द्या? होय. तू रोज शेंगदाण टाकतो का? तुझं नाव काय आहे? रुद्र धनगर आहे. होय. बर, ये मग, खाऊ दे खारुताईला. खारुताईला खाऊ दे की.
प्याला घेऊन येऊ का?
आण किती प्याला तुझा पडचेल दमान. तू शाळेला कितवीला आहे?
मी पाचवीला.
कितवीला आहे?
पाचवीला.
पाचवीला आहे का?
हा.
होय. मग आज गेल नाही शाळेला?
गेलो.
कधी जायचं आता?
उद्या जायचं.
उद्या जायचं आहे?
हा.
आज तू सुट्टी घेतली का मग?
हा.
सुट्टी घेतली का?
हा.
तू काल कुणीकडे गेलता देवाला?
स्वामी समर्थाला.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ रुद्र, इकडे की. तू कोणीकडे गेलता देवाला सांगितलं नाहीस. इकडे बघ. हां, ह्यावर बसतो. तू कोणीकडे गेलता काल देवाला?
स्वामी समर्थाला गे बघायला.
स्वामी समर्थाला गेलता?
हा.
कोणत्या गावाला?
गे बघायला स्वामी समर्थाला.
स्वामी समर्थापाशी गाय बघितली का?
बघितली की.
कसली गाय?
बाबाची माझी.
तू होय?
हा.
कपिला गाय?
हा.
कसली?
कपिल गाय.
कपिल गाय बघितली आहे?
हा.
हे खारोट्या कोणाच्या द्या इथल्या?
काय आहे?
हा?
त्याचे.
तुझ्या खारोट्या द्या का?
हा.
तुझ्या खारोट्या द्या?
हा.
कोणा द्या? किती आहे द्या?
किती? पाच.
पाच?
दोन आहे.
पाच खारोटे द्या?
हा.
होय.
हा.
नेऊ का धरून मग मी?
नको आता.
का?
आवते.
नेऊ दे ती एक माणूस आहे ते त्याला देतो का धरून?
नको.
नको?
हा.
बर. चल मग ये. ये, तुला खायला देतो, ये.
याला घेऊन येऊ का?
हां, प्याला आणि की तुझा.